दादा समोर नाही भेटले तरी माईकवरनं तरी आमच्याशी बोलले. एवढी तुमची किमया या लाडक्या बहिणींच्या बाबतीत झाली. आदरणीय मकरंद आबा आमचे मंत्री महोदय यांनी वाईला जो मेळावा घेतला महिलांचा, त्यांनी 25,000 चेअर मांडले. 25,000 चेअर सुद्धा महिलांना पुरले नाही आणि लाडके भाऊ तर उभेच राहिले. अशा पद्धतीनं आज जर दादा टीव्हीवर तुमच्या विरोधात जर एखादी टीका करत असतील तर ग्रामीण भागातल्या महिलांच्या शिव्या तुम्हाला माहिती आहेत कशा असतात, त्या टीव्हीवरनं शिव्या देतात, माझ्या भावाला तुम्ही बोलताय. एवढं तुमचं काम आज या महिलांच्या माध्यमातून झालेलं आहे. ज्या वेळेला दादा तुम्ही शब्दाला पक्के आहात ते ग्रामीण भागातल्या लोकांना पक्क माहिती आहे. ज्या वेळेला सचिन पाटील आमचे नवके उमेदवार, ते सरपंच नाही, सोसायटीचे चेअरमन नव्हते, पंचायत समिती सदस्य नव्हते आणि त्यांना दादांनी घड्याळाच्या चिन्हावर उभं केल्यानंतर माझं गाव, गावापासून एक 5-6 किलोमीटरवर दादांची सभा होती. आमचे 15 वर्ष झालं त्या भागाला पाण्याचा प्रश्न सुटला नव्हता. मी माझ्या प्रास्ताविक भाषणात पाण्याचा प्रश्न सांगितल्यानंतर दादांनी सांगितलं की मी पाणी देणार, कारण पाणी देणाऱ्याच्या अंगात सुद्धा पाणी असावं लागतं. मीच ह्या भागाला पाणी देणार हा शब्द अजित पवाराचा आहे. तुम्ही फक्त सचिन पाटलाला मतं द्या. तटकरे साहेब, जी माणसं तुतारी तुतारी करत होती ती माणसं सभा ऐकून गेल्यानंतर म्हटली आता तुतारी वगैरे काय नाही, आता अजितदादा हे शब्दाला पक्का असणारा नेता आहे, पाण्याचा प्रश्न सुटल. आज आमच्या भागातनं प्रचंड मतं सचिन पाटलांना मिळाली. एक सचिन पाटील नौका आमदार या ठिकाणी झाले. परंतु आज जिल्ह्यात दोन आमदार आहेत आमचे, मकरंद आबा आणि सचिन पाटील दादा. सातारा जिल्हा सातत्याने तुमच्यावर प्रेम करतो, मी सांगण्याची गरज नाही. गावागावात तालुक्यात तुमच्या बाबतीतली माहिती आहे. मी एकच या निमित्तानं सांगेन, उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे. माझी या महाराष्ट्रातनं आलेल्या सगळ्या जिल्हाध्यक्ष असतील पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की फक्त नेत्यांच्या पुढं पुढं न करता आपण संघटनात्मक काम मजबूत केलं पाहिजे. सभासद नोंदणीचा विषय असो तो गावागावात गेलं पाहिजे, सभासद नोंदणी करून घेतली पाहिजे. परंतु हे सगळं करत असताना दादा, लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर ज्यावेळेला फक्त आपला एकच खासदार निवडून आले आणि अनेक माणसांना असं वाटायला लागलं की आता इथलं पुढं घड्याळाच्या चिन्हावरचं काही खरं नाही, आणि म्हणून काही माणसांनी तुतारी धरली आणि त्या तुतारीकडे गेल्यानंतर तिथं अपयश आलं. आता म्हणतात पुन्हा आम्ही दादांच्याकडे जाणार. मग अशा वेळेला ज्या लोकांनी तुमचं इमानदारीनं काम केलं अशी माणसं परत बाजूला जाणार आणि ही माणसं पुढे आली की ज्यांनी त्यांचं ऐकलं नाही आणि घड्याळाचं काम केलं त्यांना डावलून त्यांच्या विचाराची माणसं पुढे आणण्याचा प्रयत्न करतील. आपल्याला हात जोडून विनंती, ही माणसं पुन्हा जवळ करू नका.
जी माणसं मधल्या काळात दादा लोकसभेच्या निवडणुकीनंतर बारामतीत तुम्ही निवडून याल का नाही अशा पद्धतीची चर्चा करणारी माणसं, पण त्यांना माहित नाही दादांची किमया की त्याच बारामतीतनं दादा 1,17,000 मतांनी निवडून आले. त्यांनाही वाटलं नव्हतं असं घडल, परंतु ते मात्र पडले. आणि अशा माणसांना पुन्हा तटकरे साहेब तुमच्याशी गोड बोलतील आणि आमची जिरवतील. आम्ही अडचणीच्या काळात सगळ्यांनी मदत केली, रात्रंदिवस पायात भिंगरी बांधली. दादांनी सांगितलं तुला अध्यक्ष केलाय, तुझ्या म्हणण्यानं आमदार देतोय, निवडून नाही आला तर मग बघतो तुझ्याकडे काय आहे. आणि दादा बोलतात ते करतात, त्यामुळे आम्ही अतिशय कष्ट केलेले रात्रंदिवस सातारा जिल्ह्यात. उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत दादा तुम्ही फक्त तरुण पिढीला ताकद द्या. मकरंद आबा आता तुमच्या मंत्री आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे खासदार नितीन काका आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्हा परिषदमध्ये प्रचंड संख्येनं मतदान आम्हाला सदस्य निवडून आणण्याचं काम आम्ही निश्चितपणानं करू. परंतु आता ही गेलेली मंडळी घेऊ नका, नाहीतर परत मागचा दिवस पुढं. पण तुमचा स्वभाव आहे सिनियर माणसांना डावलून करायचं नाही काय, ते सिनियर आले की आम्ही मेलो. तर असं काही करू नका. या सगळ्या माणसांना तुम्ही तरुण पिढीला संधी द्या. आज तुमचं क्रेज आहे तरुणांच्या, तुमच्याकडं बघण्यात. आज दादा तुम्हाला सांगतो, सातारा जिल्ह्यातनं ज्यांनी ज्यांनी तुतारीवर निवडणूक केली त्यांच्या खालची माणसं, खालची 3 नंबरची फळी सगळी उत्साहानं बघती, आम्हाला दादांच्याकडे जायचं, आम्हाला दादांच्याकडे जायचं. तुम्ही फक्त उद्या आम्हाला संदेश द्या की माणसं घ्या, वरची सोडू ना, खालची आम्ही फुल घेतो. आणि उद्याच्या 25 वर्ष तरुण पिढी तुमच्या पाठीशी ठामपणाने उभी राहील, आम्ही अशी माणसं तयार करतो. परंतु हे सगळं घेतात, पण फसवायचं किती वेळा? एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, 4 वेळा फसवलं तरी पुन्हा तुम्ही जर तटकरे साहेब म्हणाल सिनियरांना घेतलं पाहिजे, हात जोडून. अहो भातावरची परीक्षा शीतावर होती, बेल दाबू नका थोडं. भाताची परीक्षा शीतावर न होती. एवढं झाल्यानंतर आमचा सचिन पाटील गरीब माणूस, शेतकरी, दादांचा हात लागला, त्याचं सोनं झालं. सचिन पाटील तुम्ही बी इमानदाराने राहा. दादाची वैशी वाईट आहे, दादाच्याला लय ताकद देते, तोच पहिला फसवते. तर तेवढं तुम्ही बी करू नका, तुम्ही करणार नाही मला खात्री आहे. तुम्ही एक गरीब माणूस आहात, अशा माणसाला दादांनी संधी दिली. माझ्यासारख्या माणसाला एक डोंगर कपारीतलं छोटंसं गाव, आशिया खंडातल्या सर्वात मोठ्या कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई, दादांनी मला चेअरमन केलं.
दादांच्यामुळे सुळशी गाव 2,500 मताचं, 2,500 लोकसंख्येचं गाव, जिल्ह्याचा अध्यक्ष केला. मकरंद आबांना म्हणलं, माणसं तुम्हाला नमस्कार घालण्यापेक्षा मलाच घालत्या, तुमचा पायगुण चांगला, तुमचा पायगुण चांगला. निवडून आले हे आयरभाव वाढलाय आमचा. आणि म्हणून आमची अशीच उंची ठेवा एवढीच या ठिकाणी विनंती करतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचा आभार मानतो. आणि दादांचा विचार सातारा जिल्ह्यात वाढवण्यासाठी रात्रंदिवस कष्ट करू आणि पुन्हा एकदा पूर्वीचं वैभव सातारा जिल्ह्याचं प्राप्त करून देण्याचा शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. जय हिंद.